रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज एक सुंदर ओवी ज्ञानेश्वराची मला आठवली आणि ती तुम्हाला सांगावी म्हणून मी हे प्रवचन करायचा प्रयत्न करत आहे. <coughs> तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची माळा, पूजा केली होय अपारा तोषा लाग. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहे की या सर्वात्मक ईश्वराची पूजा करायची असेल तर स्वकर्मरूपी फलांनी पूजा केली पाहिजे आणि ती पूजा अपार संतोषाला कारणीभूत होते. आता आपण परमेश्वराची पूजा करतो, मंदिरात जातो, हार घालतो, नव प्रसाद घेऊन जातो, घरीसुद्धा देवाची पूजा केली, गंध लावतो, फुलं वाहतो, नैवेद्य दाखवतो, आरती करतो. पण यांनी भगवंत खुश होतो का? तो त्यांनी होतोच असं नाही. भगवंत खुश होण्याचा मार्ग काय आहे? तर स्वकर्म कुसुमांची माळ, <clears throat> स्वतःच्या कर्मांची माळ, फुलांची माळ त्याला घालायची. आता देवाला फुलांची माळ घातली तर ती चांगल्याच फुलांची हवी, नाही का? कर्म कसं पाहिजे तर ते चांगलंच पाहिजे. ते चांगल्या कर्मांची फुलांची माळ परमेश्वराला अर्पण आपण केली पाहिजे. म्हणजे आपली कर्म चांगली पाहिजे आणि त्याच्यातून भगवंत प्रसन्न होतो. म्हणून कर्मे इशू बजावा, चांगलं कर्म करून आपण भगवंताला प्रसन्न करू शकतो. <clears throat> तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालेल, पोथी नाही वाचली तरी चालेल, उपास नाही केला तरी चालेल, पण तुमच्या वाटेला जे कर्म आलेलं आहे ते अत्यंत निष्ठेने आणि वेळेवर कर्म केलं पाहिजे आणि ते भगवंताला अर्पण करून टाकायचं. मी तुम्हाला नेहमी सांगितलं, मला रेल्वेचे ड्रायव्हर, STचे ड्रायव्हर, कंडक्टर, पोलीस खात्यातले लोक यांच्याविषयी अपार श्रद्धा, अत्यंत प्रेम वाटतं. कारण ही लोक वेळ अवेळ काही पाहत नाही. आता एखाद्याला पहाटे 5ला बस निघायची तर तो ड्रायव्हर सकाळी 4ला उठतो, आवरून 5 वाजता बसमध्ये येऊन बसलेला असतो. आता तो जर म्हटलं नाही नाही मी घरात माझी देवाची पूजा झाल्याशिवाय नाही येणार, तर मी पूजा करू तर साडेपाच गाडी अर्धा तास लेट झाली चालते का? नाही चालत. पोलीस सकाळीच म्हणले त्याची ड्युटी आहे तिथं आणि मी नाही नाही मी पूजा करतो, माझे पोथी वाचल्याशिवाय नाही येणार, असं चालत नाही. <clears throat> तर या लोकांची जी सेवा आहे ना, ही खरे कर्म येशू बजावा आहे. आपल्याला सुद्धा कर्म चांगलं केलं पाहिजे. तुम्ही घरातली पूजा तर कराच, मंदिरामध्ये अवश्य जा, पण तुमचं कर्म तुम्हाला बरोबर घेऊन जाता आलं पाहिजे की देवा मी आज इतकं चांगलं काम केलं, मी या गरीब लोकांना अन्नदान केलं, मी या गरीब लोकांना साड्या वाटल्या, मी या गरीब लोकांना मदत केली, फी मदत, कॉलेजची फी भरली.
रस्त्यावरचे जे कुत्रे उपाशी मरत होते त्यांना मी खाऊ घातलं. ही चांगली कर्म भगवंताला तुम्हाला सांगतात आणि या कर्मांचं <clears throat> जी फुलांची माळ तयार होईल ती भगवंताला आवडतात. भगवंत काय सांगतात ते की मला इतर काही गोष्टी नको, तुझं चांगलं कर्म फक्त मला अर्पण कर, बाकीचं काही नको. प्रत्येक धर्मात, तो ख्रिश्चन धर्म असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, हिंदू असो, प्रत्येक कर्मामध्ये भगवंताला तेच सांगितलेलं आहे की तुम्ही चांगलं कर्म करा. तुम्ही ज्या देशात राहता त्या देशाचे एक निष्ठ राहा, देशसेवक. आपल्याला जे ऋण दिलेले आहेत, पितृ ऋण, मातृ ऋण, नाही का, देशाचं ऋण, समाजाचं ऋण. <clears throat> आईवडिलांची सेवा आपण करतो, समाजाबद्दल कधी कष्ट घेणार? समाजातल्या लोक गोरगरिबांना मदत करणं आपलं काम आहे, त्यांच्या सामाजिक कार्यक्रमात मदत देणं आपलं काम आहे. तीच गोष्ट देशसेवेसाठी, जेव्हा देशाला गरज आहे तेव्हा पैसा अर्पण करा, देशाला गरज आहे तेव्हा आपला मुलगा मिलिटरीमध्ये पाठवा, देशाला जेव्हा गरज आहे तेव्हा प्रत्येक गोष्टीचं ऋण आपण फेडण्यासाठी प्रयत्न हे केलेच पाहिजे आणि त्यांनीच परमेश्वर प्रसन्न होतो. तुम्ही फक्त फुलमाळ वाहिली अर्पण केल्याने देव प्रसन्न होत नाही. म्हणून हे कायम लक्षात ठेवा, कर्मे येशू बाजावा, चांगलं कर्म करा आणि देव प्रसन्न होईल. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. हरिओम तत्सत.